Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चावला प्रकरण मोठं षडयंत्र, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे पोलीस अधीक्षकांच्या भेटीला. किरण काळे यांच्यासह शहर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची समक्ष भेट घेऊन विधिज्ञ चावला यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणात सखोल तपास करण्याची मागणी केली आहे. यावेळी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे देखील उपस्थित होते. याही प्रकरणात मला षडयंत्र करून गोवले जात असल्याचा आरोप काळे यांनी केलाय. पाहुयात काळे काय म्हणाले. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांची आत्ता या ठिकाणी शिष्टमंडळासह आम्ही भेट घेतली. एक प्रकार जो काल रात्रीपासून व्हिडिओ व्हायरल होतोय आणि एक स्टेटमेंट केलं जातं की कुठेतरी एक विविध चावला नावाचे आहेत, तर त्यांच्यावर काहीतरी हल्ला झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जे कोणी हल्लेखोर त्या ठिकाणी गेले होते त्यांनी सांगितलं की ते किरण काळेंनी पाठवलं आहे. बेसिकली काय की आत्ता जे निवेदन आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी दिलं आहे त्यात स्पष्टपणानं मागणी केलेली आहे की या जी तक्रार त्या ठिकाणी त्या गृहस्थांची आहे त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेनं केली पाहिजे आणि जे काही सत्य आहे ते समोर आणलं पाहिजे. मुळामध्ये हा हल्ला झालेला आहे काय खरंच याची तपासणी करायला लागणार आहे. त्या ठिकाणी ज्या लोकांची नावं त्या ठिकाणी हल्ला केला म्हणून घेतली आहे, खरोखर त्या तीन लोकांनी तिथं हल्ला केला का आणि ते तीन लोक तिथं उपस्थित होते का, हाही प्रश्न त्या ठिकाणी आहे. पोलिसांवर देखील अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. पोलिसांवरती आरोप आहेत, माझ्यावरती आरोप आहेत, पण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला मानणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. मला या निमित्तानं एक सांगितलं पाहिजे की सातत्यानं नगर शहरामध्ये काम करत असताना दहशतीच्या विरोधामध्ये, गुंडागिरीच्या विरोधामध्ये, या शहरातल्या हत्याकांडांच्या विरोधामध्ये, ताब्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला आवाज उठवण्याचं काम त्या ठिकाणी मी आणि माझे सहकारी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करतो, त्या त्यावेळेला कुठेतरी खोट्या गुन्ह्यामध्ये कसं किरण काळेला अडकवता येईल हा प्रयत्न सातत्याने त्या ठिकाणी सुरू असतो. मला उद्ध्वस्त करण्याचं काम, मला माझ्या आयुष्यात उठवण्याचं काम, त्यासाठी षडयंत्र रचण्याचं काम हे सातत्यानं चालू आहे. कुणी स्वतःला शहरामध्ये कार्यसम्राट समजतं वगैरे वगैरे, एक लक्षात घ्या, आपण जर चांगलं काम करत असू तर लोक आपल्याला स्वतःहून कार्यसम्राट म्हणतील, पण आपण आणि आपल्या काही पंटर लोकांनी कार्यसम्राट म्हणून बिरुदावली लावायची आणि आपण कार्यसम्राट होतो असं नाहीये. आज जरी चेहरा कुणाचा असला तरी त्याच्या मागं त्याचा खरा बोलविता जरी कोण आहे हे नगरकरांना मी सांगायची गरज नाहीये. मी एक गोष्ट मी आत्ता वरती देखील त्या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना सांगताना त्या ठिकाणी नमूद केली. अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेब देखील त्या ठिकाणी उपस्थित होते, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, की अशाच पद्धतीनं ज्यावेळेला मी IT पार्कच्या संदर्भामध्ये भांडाफोड केला, मला काय मिळालं त्या बदल्यामध्ये, काय मिळालं? माझ्यावरती विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल केला ना, हा, एका माऊलीला त्या ठिकाणी पुढं उभं केलं आणि त्या माऊलीला सांगितलं की एक FIR कर, नाही केली त्या ठिकाणी तर पोलिसांवर दबाव द्यायला आणला, सांगितलं की मी रास्ता रोको करील, कार्यसम्राटांचा त्याला एवढा दबाव. बरं, त्या माऊलीला घेऊन कोण पुढं आलं तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पुढे आले आणि बसले, त्यांनी ठिय्या मांडला, म्हणजे गुन्हा दाखल करा. सगळ्यांना वस्तुस्थिती माहिती होती की किरण काळेवरती छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत, त्यांच्या विचाराने चालणारा मी कार्यकर्ता आहे, माझ्या आई बापाने माझ्यावर चांगले संस्कार केलेले आहेत, माता भगिनींकडे चांगल्या नजरेनं पाहिला, मला मला त्याचं बाळकडू मिळालेलं आहे. राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर या विचारांना मी मानणार आहे. आणि माझ्यावरती मी विनयभंगाचा खोटा आरोप करता, FIR दाखल करता, सत्तेचा गैरवापर करून FIR फाडली त्यावेळेला माझ्या विरोधात. पण मी घाबरलो नाही. मी त्या प्रसंगाला त्या ठिकाणी निधड्या छातीनं सामोरा गेलो. त्याचा सखोल तपास करण्याची मागणी त्यावेळेला पोलिसांकडे केली. त्याचे जे आयो होते त्यांनी त्या ठिकाणी माझा जबाब घेतला, तथाकथित जी पीडित महिला भगिनी होती तिचा जबाब घेतला, ज्या IT पार्कच्या बिल्डिंगमध्ये घटना घडली तिथल्या सगळ्या लोकांचा जबाब त्या ठिकाणी घेतला, CCTV footage तपासलं, MIDCची कागदपत्र पडताळणी केली, माझ्याकडलं असणारं फुटेज तपासलं. शेवटी हेच निष्पन्न झालं की त्या ठिकाणी किरण काळेंनी कोणत्याही माता भगिनीचा विनयभंग केलेला नव्हता. ती अवलाद माझी नाही, ती अवलाद माझी नाही. आज या ठिकाणी महिला भगिनी माझ्यावर काम करतात, विचारा यांना कधी अशा प्रकारचं कृत्य मी कधी केलंय का?
नहीं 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 करते हम आते ठीक है।
हा, कधी?
नहीं नहीं, ठीक।
तर म्हणून त्या येतात, ते सांगतायत त्या माझ्या आईच्या वयाचे लोक ते सगळे, आणि तुम्ही माझं चारित्र्य हनन करता.
हमारे बच्चे भरोसे पे छोड़ते क्योंकि ये अच्छे आदमी है करके भरोसे पे छोड़। ठीक।
ये इनका यांचा विश्वास आहे, तो विश्वास तोडण्याचं काम मी कधी केलेलं नाही.
हाँ। नहीं।
पण एक सांगतो की सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही, हे लक्षात घ्या. त्याचा सखोल तपास झाला. तपास झाल्यानंतर माननीय न्यायालयामध्ये पोलिसांनी त्या ठिकाणी बी समरी विथ प्रॉसिक्युशन दाखल केलंय. बी समरी विथ प्रॉसिक्युशन याची कल्पना नसेल ना तर चांगल्या एखाद्या वकिलाचा सल्ला घेऊन बघा ना कार्यसम्राटांना काय असतं B summary with prosecution. IT पार्कचा भांडाफोड केला, याच्यावरती मी ठाम आहे, उद्या ठाम राहणार. बी समरी प्रॉसिक्युशन म्हणजे सदर गुन्हा हा घडलेलाच नाही, सदर महिला भगिनी ही त्या ठिकाणी उपस्थितच नव्हती, तिचा विनयभंग होईलच कसा, हा सगळा मूलभूत प्रश्न आहे. त्यामुळे कोर्टामध्ये तसं स्पष्ट तपासात गेलेलं आहे. याही प्रकरणामध्ये जे कोणी चावला नावाचे गृहस्थ आहेत त्यांनी हे जे कृत्य त्या ठिकाणी केलेलं आहे याचाही सखोल तपास झाला पाहिजे. ते त्यांच्या दैनंदिन उपक्रमामध्ये अनेक वेळेला या शहरातलं जे काही एक महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयाच्या ठिकाणी किती पडीक असतात, त्यांच्या अवतीभोवती कोण लोक असतात, त्यांना कुणाचं पाठबळ आहे, ज्यांच्या विरोधात आम्ही राक्षसी लढाई प्रवृत्ती विरोधात करतो, ही सगळी लोकं त्या ठिकाणी आहेत, सगळ्यांना सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे मी अशा गोष्टींना कदापि घाबरणारा माणूस नाही, हे लक्षात घ्या, अजिबात नाही. या गोष्टीला किरण काळे भीक घालणार नाही म्हणजे नाही, मी तुम्हाला शरण येणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला माझं कितीही चारित्र्य हरण करायचं असेल तर तुम्ही ते करा, तुम्हाला तुमचा सगळा लखलाभ, तुम्हाला पाप करण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर मला पुण्य करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला वाईट करण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर मला समाजाचं चांगलं करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला कुणाचं त्या ठिकाणी जर घर जाळायचं असेल, उद्ध्वस्त करायचं असेल तर मला लोकांचं घर वाचवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, मला त्यांना त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या पायावरती उभं करण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि या फिलॉसॉफीवरती मी काम करतो. त्याच्यामुळे माझे नेते आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब असतील किंवा मी यापूर्वीसुद्धा राज्याच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळेंबरोबर 10 वर्ष काम केलं आहे, मी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. आज महाराष्ट्रात आम्ही एक विचार घेऊन पुढे त्या ठिकाणी चालतोय, पण ह्या शहराला जे काही वळण लागलंय हे वळण अत्यंत घाणेरडं वळण लागलेलं आहे. त्या ठिकाणी तरुण पिढीला बर्बाद करायचं, हे असे खोटे नाटे गुन्हे दाखल करून आवाज बंद करायचा. पण एक लक्षात ठेवा, स्वर्गीय अनिल भैया राठोड जे आहेत ना, त्यांचं नुसतं मी नाव घेत नाही बरं का, मी त्यांच्या विचारांवरती चालतो मी, हे लक्षात घ्या. मी व्यापाऱ्यांसाठी सुद्धा असं भांडतो, त्यांचे प्रश्न घेऊन लढतो, तसंच या शहरातल्या कामगारां गोरगरिबांसाठी सुद्धा लढतो. इथं विलासभाऊ आमचे सहकारी या ठिकाणी आहेत, या ठिकाणी आमच्या महिलांच्या प्रश्नासाठी लढतो, तरुणांच्या प्रश्नासाठी लढतो. कदापि ही माझ्या कामाची धार कमी होणार नाही. काँग्रेस पक्ष या शहरामध्ये आता इथून पुढच्या काळामध्ये याहीपेक्षा अधिक सक्षमपणानं, अधिक भक्कमपणानं त्या ठिकाणी जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावरती उतरून आवाज उठवत राहणार म्हणजे राहणार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.